कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा शहरात ईदगा परिसरातली संरक्षण भिंत कोसळून लाखोचे नुकसान. सलग 3 दिवस मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे तालुक्यात अनेक ठिकाणी नुकसान झाल्याची घटना घडली आहे. यातच म्हसळा तालुक्यात 18 ऑगस्ट रोजी 251 मिलीमीटर मुसळधार पाऊस पडल्याची नोंद झाली असून हा आकडा संपूर्ण जिल्ह्यात अधिक आहे. 18 ऑगस्ट रोजी आलेल्या मुसळधार पावसामध्ये म्हसळा शहरातील मुस्लिम समाजाचे पवित्र ठिकाण असणाऱ्या ईदगा परिसरातील संरक्षण भिंत पूर्णपणे जीर्ण होऊन कोसळली आहे. कोसळलेल्या या संरक्षण भिंतीसंदर्भात मंत्री आदितीताई तटकरे यांनी तहसीलदार म्हसळा यांना कॉल करून तात्काळ पंचनामा करण्याची सूचना दिल्या. शासनाने या संरक्षण भिंतीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी शहरातून होत आहे. केके न्यूजसाठी नईम दळवी, म्हसळा.